ओला इलेक्ट्रिक गाडीचे तासगावमध्ये लॉन्चिंग. ओला इलेक्ट्रिक आता भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे. होय, कारण आज ओलाने देशभरात 4000 स्टोर्सचा आकडा पार केला आहे. भारतातील इलेक्ट्रिक वाहन क्रांतीला नवीन उंचीवर नेत ओला इलेक्ट्रिकने आपल्या स्टोअरचे नेटवर्क 4000 पर्यंत वाढवले आहे. एकाच वेळी भारतातील ईव्ही नेटवर्कचा हा सर्वात मोठा विस्तार आहे. कंपनीने 3200हून अधिक नवीन स्टोअर उघडले आहेत. त्यातीलच एक आज तासगाव विटा रोड, कांचन पेट्रोल पंपाजवळ तासगाव येथे लॉन्चिंग करण्यात आले आहे. हा विस्तार केवळ मोठ्या शहरांपुरता मर्यादित नाही, तर देशभरात ईव्हीच्या प्रवेशाचे लोकशाहीकरण करून लहान शहरे आणि तहसीलपर्यंत पोहोचले आहे. ओला इलेक्ट्रिकचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक भाविश अगरवाल म्हणाले, या नेटवर्कच्या व्यापक विस्ताराच्या निमित्ताने ओला इलेक्ट्रिकने S1 पोर्टफोलिओवर अनेक आकर्षक ऑफर सादर केले असून त्या अंतर्गत 25,000 रुपयांपर्यंतचे लाभ मिळणार आहेत. या ऑफर फक्त 25 डिसेंबर 2024 रोजी मिळणार आहेत. ग्राहक नवीनच उघडलेल्या आपल्या तासगावच्या ओला स्टोअरमध्ये जाऊन S1X पोर्टफोलिओवर 7,000 रुपयांपर्यंत सरसकट सवलत मिळवू शकतात. याशिवाय ग्राहकांना 18,000 रुपयापर्यंतचा लाभ मिळू शकतात. यात काही निवडक क्रेडिट कार्डांच्या EMIवर 5,000 रुपये आणि मूव्ह OSचे 6,000 रुपयापर्यंतचे लाभ यांचा समावेश आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव चैतन्य डोंगरे. मी ओलामध्ये एरिया सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आज ओलाने एका दिवशी, 25 डिसेंबरचा हा सुवर्ण दिन, ओलाने एका दिवशी 4000 स्टोर्सचं ओपनिंग करून इतिहास रचलेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका ठिकाणी आपण एक स्टोअर उघडलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या सर्व्हिसही अवेलेबल करून दिलेली आहे. माझी सर्वांना रिक्वेस्ट असेल की तुम्ही आपल्या जवळच्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये, ओला एक्सपिरियन्स सेंटरमध्ये कृपया व्हिजिट द्यावी. आपण सहा मॉडेल्स आपले आत्ता अवेलेबल आहेत, जे तुम्हाला 70,000पासून ते 1,45,000पर्यंत अवेलेबल होतील. ह्यासाठी फायनान्सची जलद आणि सुविधा आपण प्रत्येक स्टोअरवर उपलब्ध केलेली आहे. आपण वन स्टॉप शॉप सर्व्हिस पण प्रोव्हाइड करत आहोत. जिथून तुम्ही गाडी घेतली तिथे तुम्हाला सर्व्हिसही भेटतील. सर्व नवीन सेंटर्समध्ये सर्व्हिसची सुविधा केलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.